माननीय माधवरावजी देवसरकर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपले अमूल्य विचार ठेवावेत.
सर्वप्रथम बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवराय तसेच बहुजन समाजातील सर्व महापुरुषांना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या कार्यांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आज स्वराज्य संकल्प अभियान, गाव तिथे शाखा, घर तिथे कार्यकर्ता या अभियानाअंतर्गत प्रत्येक गावागावातील युव जनतेला, मावळ्यांना छत्रपती दिसावे यासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, आमचे प्रेरणास्थान आदरणीय युवराजजी, आदरणीय छत्रपती युवराज संभाजी महाराज, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर वाघमारे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले स्वराज्य संघटनेचे महाराष्ट्राचे प्रवक्ते आदरणीय डॉक्टर धनंजयजी जाधव, दुसरे प्रवक्ते करणजी गायकर, आमच्यासोबत आले समन्वयक गंगाधर नाना काळकुटे, दुसरे निमंत्रक रायगड जिल्ह्याचे विनोदजी साबळे, त्याचबरोबर आमच्यासोबत आले सर्व स्वराज्याचे कार्यकर्ते व या कार्यक्रमासाठी आवर्जून मागच्या आठ ते दहा दिवसापासून आपल्या घरच्या भाकरी खाऊन काम करत असणारे या कार्यक्रमाचे प्रमुख आदरणीय साहेबरावजी दाजी कल्याणकर, माऊलीजी कदम, माधवरावजी आवरगंड, सचिनजी आवरगंड व सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचे मी सर्वप्रथम स्वराज्य संघटनेचा कार्यकर्ता म्हणून व राजेंचा कार्यकर्ता म्हणून त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि त्यांना पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा देतो. कारण का स्वराज्य संघटनेचं त्यांना मीटिंग आहे कळल्यानंतर त्यांनी दिवसाची रात्र, रात्रीचा दिवस करून या एकवीस ते बावीस खेड्यामध्ये फिरले आणि एवढा चांगला कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये घडून आणला, त्याबद्दल त्यांच्या कौतुक करणं हे आमचं कर्तव्य समजतो. परंतु आज अलीकडल्या काळामध्ये आपल्याला प्रश्न पडला असेल, इतके खंडीभर पक्षी आहेत, एवढ्या संघटना आहेत, तर स्वराज्याची गरज काय? तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने स्वराज्याची गरज याच्यासाठी आहे की अठरा पगड जातीतील बारा बलुतेदारांना सोबत घेण्यासाठी घेऊन स्वराज्य निर्माण करायचं आणि तळागाळातील लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी स्वराज्याच्या माध्यमातून काम करायचं, यासाठी स्वराज्याची निर्मिती झाली आहे. मित्रांनो, आज आपण बघताय सत्तेतून पैसा, पैसेतून सत्ता या माध्यमातून आज महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालंय. महाराष्ट्रात नव्हतं, देशाचं महाराष्ट्र ढवळून निघालंय. तुम्ही ऐका नाही तर आम्ही काहीतरी करू या दृष्टिकोनातून आज सुडबुद्धीतून राजकारण तयार झालेलं आहे. आज छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र म्हणतो आपण, परंतु त्या उद्देशाने कुठेही चालत नाही. त्या शिवरायांच्या नावाने काही काही पक्ष जोगवा मागतात, परंतु शिवरायांचे विचार आणि त्यांची विचारधारा बाजूला ठेवून आज या ठिकाणी सत्तेतून पैसा, पैशातून यांची मस्ती हे जिरवण्यासाठी स्वराज्य आहे. मित्रांनो, आपल्याला वळू माहीत असेल, वळू इकडे वळू म्हणतात, कुठं कठाळे म्हणतात, त्या पद्धतीचे कठाळे खाऊन खाऊन हे भ्रष्टाचार करून सत्तेतून पैसे कमवलेल्या भ्रष्टाचाऱ्यांना या वळूंना खऱ्या अर्थाने व्यसन घालण्यासाठी स्वराज्याची निर्माण निर्मिती झाली आहे मित्रांनो. आज या सर्व सत्तेतील व विरोधी पक्षात बसलेल्या सर्व सत्ताधाऱ्यांना आणि विरोधकांना जबाब विचारण्यासाठी आणि दबाव गट म्हणून स्वराज्य संघटनेची निर्माण निर्मिती झाली आहे मित्रांनो. आज खऱ्या अर्थाने संभाजीराजेंनी ज्या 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 दिवशी स्वराज्याची घोषणा केली, स्वराज्य संघटनेची गावात शाखा आणि सर्व प्रश्नांसाठी, ज्यावेळेस छत्रपती स्वतः तीन दिवस आमरण उपोषणाला बसले स्वराज्याच्या माध्यमातून, त्यावेळेस या सरकारला पळो की सोळो करून सोडलं मित्रांनो. मराठा आरक्षणाचा विषय असो, एकट्या मराठा समाजासाठी नव्हे तर बहुजन समाजातील सर्व जातीतील तळागाळातील लोकांसाठी काम करणारे छत्रपती आहेत. आज आम्हाला सांगायला अतिशय आनंद होते. आज आम्ही फिरत असताना ऊसतोडी लोक ऊस तोडायला दिसले आणि इतकी थंडी दिसली संभाजीराजांना. राजेंनी कार्यकर्त्यांना म्हणले, अरे ही कशी राहत असतील, कसे झोपडे झोपत असतील, तर स्वतः राजेंनी कार्यकर्त्यांना आदेश दिला आणि तिथल्या सर्व ऊसतोडी लोकांसाठी ब्लँकेट म्हणजे मायेची म्हणजे काम जाताना ऊब किंवा थंडी वाजू नये यासाठी आज सर्व लोकांना त्या ठिकाणी एवढ्या रात्री त्या शेतात बांधावर जाऊन राजेंनी ब्लँकेट वाटायचं काम केलं. तर खऱ्या अर्थाने जर आपल्याला या भ्रष्टाचारी लोकांना व्यसन घालायचे असेल तर आपला छत्रपती संभाजीराजेंना व स्वराज्य संघटनेला ताकद देणं गरजेचं आहे मित्रांनो. आज राजे एकवीस गावं फिरलेत, सकाळी आठ पासून फिरतायत. आज त्यांना सर्व गोष्टी आहेत, अश्व आराम आहे, त्यांना बाहेर फिरायची गरज नाही. सर्व महल सर्व राजवाडा सोडून आज तुमच्या आमच्यासाठी का फिरतायत? तर हे कुठेतरी आज साडेतीनशे वर्षाखाली शिवरायांनी त्यावेळेस स्वराज्य निर्माण केलं होतं, त्याच माध्यमातून त्याच पावलावर त्यांच्याच विचारांनी त्यांच्याच रक्ताचे वारस असल्यामुळे प्रत्येक समाजाच्या घटकाचे कामं सुटावेत आणि दबाव गटाच्या माध्यमातून विद्यार्थी असतील, शेतकरी असतील, डॉक्टर असतील, या सर्व कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटावेत, पोलीस बांधव असतील, या सर्व तळागाळातील लोकांचे कुठलेही प्रश्न असतील तर ते सोडण्यासाठी संभाजीराजेंनी स्वराज्याची ता निर्माण केलेली आहे. त्यांना ताकद देण्यासाठी आपण पूर्णावासी निश्चितपणाने त्यांच्या पाठीशी राहशाल. कारण का आणखीन एक मोठा आपल्यावर आघात होणार आहे. जालना ते नांदेड समृद्धी महामार्ग चाललाय, त्यामध्ये पूर्णा तालुक्यातील तेरा गाव आहेत. या तेरा गाववाल्यांना खरा न्याय मिळणार का? शेती केली त्याचा मोबदला योग्य पद्धतीने मिळेल का? पण जे शेती केली त्याच्या बाजूला जे आपली शेती उरली आहे ते करता येईल का? या सर्व गोष्टीमध्ये छत्रपती संभाजीराजे व त्यांची सर्व टीम लक्ष घालणार आहे. त्यामुळं मी अधिक राजेंचा आपला वेळ न घेता मी थांबतो. पुन्हा एकदा सर्व टीमला व आपणाला खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय जिजाऊ, जय स्वराज्य.